सावळी विहीर ते कोपरगाव नगर मनमाड रस्ता कोट्यवधी रुपये खर्च करून काम सुरू झाले आहे. मात्र रोड डिव्हायडरमध्ये जास्त आयुष्यमानाची झाडे लावणे गरजेचे असताना कमी आयुष्यमानाची झाडे लावली जात आहेत. असे असताना रोड लगतच्या हॉटेल चालकांनी मोठ्या प्रमाणावर जाहिरात फलकाचे रोपण करून मार्केटिंग सुरू केले आहे. अशा लोकांवर कारवाई करून हे फलक तात्काळ काढण्यात यावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते शिवाजी कवडे यांनी एका पत्रकाद्वारे केली आहे. कवडे यांनी म्हटलं आहे की काम मंदगतीने सुरू आहे. काही ठिकाणी साईड पट्ट्या बाकी आहेत. काही लोकांनी वर मुरुम टाकला आहे. काही मंडळींनी साईड पट्ट्या आणि ड्रेनेज लाईनवर जाहिरातीचे फलक उभे करून रस्त्याचे विद्रुपीकरण करणे सुरू केले आहे. त्यामुळे अशा लोकांवर शासकीय कामांचे विद्रुपीकरण केले म्हणून गुन्हा दाखल करावा. हे मधोमध लावलेले फलक न काढल्यास गुन्हा दाखल करण्यासाठी योग्य ते पुरावे शासकीय यंत्रणेला आपण देणार असून जर कारवाई झाली नाही तर फलक तात्काळ काढण्यात आले नाही तर वेळप्रसंगी ठेकेदारांच्या विरोधात उपोषण करणार असल्याचे त्यांनी म्हटलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पटणी, शिर्डी. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.